दरम्यान शिवसेना Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदेंवरही ट्विट करत निशाणा साधलाय. बाळराजांचे अभिष्टचिंतन करणारी वर्तुळातील व्यक्ती कोण असा सवाल राऊतांनी विचारलाय. कुख्यात गुंड हेमंत दाभेकरनं खासदार श्रीकांत शिंदे यांची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली, त्यावरून राऊतांनी टीका केली आहे.
पुण्याच्या पालकमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री चिरंजीव एका महान अशा गुंडांच्या दरबारात जाऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. विचारांचं आदानप्रदान झालं त्यांच्या. आणि काल बाळराजांच्या वाढदिवसाला तर गुंडांची फौजच होती असं मी पाहतो. ज्यात मी हे एकच छायाचित्र प्रसिद्ध केलं आहे, अजून मी काही प्रसिद्ध करू आहे. पण हे जे महाशय आहेत हे कोण आहेत, त्यांची कर्तबगारी काय, हे आधी पुणे पोलिसांनी जाहीर करावं.
समजा माझा वाढदिवस आहे, किती लोक आले आणि कोण बुके देऊन गेले कोणाला काय माहिती असतं का? लोक येतात, विश करतात, जात असतात, शेकडोंची गर्दी असते आणि त्याच्यामध्ये अनेक लोक दुसऱ्या लोकांबरोबर आलेले असतात. त्याच्यामुळे तुझ्याबरोबर असलेला मनुष्य कोण आहे ही कोण चौकशी करत बसत नाही.